नवरा मरतो म्हणजे काय, मन मरतं काय? मरतं का मन? तिला कधीतरी असं वाटत असेल की आपल्या मुलाच्या लग्नात, मुलीच्या लग्नात, एखाद्या दिवाळीला, चांगल्या समारंभाला एखादी छान नीटनेटकी साडी घालावी. पाप आहे का काही? आहे का पाप? वाटतं का तुम्हाला? जोरात बोला जरा, मी एकटीच बोलते. वाटतं का तुम्हाला पाप आहे? एखाद्या बाईला जर सुंदर साडी घालावीशी वाटली, यात तुम्हाला जर पाप वाटत असेल तर मग मला असं वाटतं आपण बाई नाही, आपल्या बाईचं काहीच काही जिवंत नाही. जर तुमच्यामधनं आवाज येत असेल की हा तिला एका दिवशी सुंदर साडी घालावीशी वाटू शकते, वाटू शकते की नाही? मग त्या दिवशी तुमच्या मनाला सुद्धा ही गोष्ट पटायला पाहिजे की कशाला पावलं दुसरीकडे चालली म्हणायचं. तिच्या पाठीमागे आपण सुद्धा उभं राहायचं, म्हणायचं छान दिसते आज, दुसऱ्यांदा ती परत घालेल. म्हणू शकता का नाही इतकं? पैसा लागतो काय? काय नाही लागत पैसा आनंदी जगायला. फक्त तीच भर पोट भरायला पैसा लागतो, आनंदी जगायला पैसा लागत नाही. जर आनंद वाटला तर खूप जास्त मिळतो. त्याचं उदाहरण सुद्धा तुम्हाला देईन मी. जर ती विधवा आई समोर येत असेल, तिला जर सुंदर दिसावंसं वाटत असेल तर आपण समाज म्हणून तिच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. कारण त्यातनं जर तिचं दुःख थोडंफार हलकं होत असेल, तिच्या मनाला थोडीशी उभारी घेत.